सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 197 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या इंद्राला म्हणाली की आपण बाहेर फिरायला जाणार आहोत, त्यामुळे इंद्रा आता खुश झाला. ती स्वतःहून तयार आहे त्याच्यासोबत जाण्यासाठी, हे काही कमी नव्हतं. आणि आर्यानं पाठीमागे काय पॅकिंग करायची त्याची लिस्ट बनवायला सुरुवात केली. स्वीटीलाही विचारलं आणि स्वीटी तिला काय काय घ्यायचं ते सांगत होती. पण आता आर्याला जरा आणखीन प्रायव्हेट बोलायला स्वीटी थोडी घाबरतच होती, कारण तिथे नवरा बायको एकत्र गेल्यावर आणखीन काय काय होईल काही सांगता येत नाही ना. मग तिथं नाईटला घालायचे hot sexy gown, short dress असलं काही तिला घे म्हणावं, म्हणजे रोमॅन्टिक मूड बनतो आणि नवरा अट्रॅक्ट होतो. आणि तिच्या जर लक्षात आलं की ही सगळी हनीमूनची तयारी आहे तर आर्या ट्रिप कॅन्सल करेल, कारण ती तर फक्त फिरायला निघाली आहे असं तिच्या बोलण्यातून आणि समजुतीवरून कळत होतं. म्हणून स्वीटीनं फक्त वर वर आणि कॅज्युअल गोष्टी घ्यायला सांगितल्या आणि फोन ठेवला. आणि मग तिनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन तू इंद्राला टिप्स दे हनीमूनच्या. आणि आर्यन म्हणाला ओके बेबी. आणि आर्यन इंद्राला हसूनच म्हणाला, इंद्रा ती फाईल बाजूला ठेव आणि मी काय म्हणतो ते ऐक. मग आरूनं स्वीटीला फोन केला होता काय काय पॅकिंग करायची त्यासाठी, आणि तिने तिला जे सांगितलं नाही ते मी तुला सांगतो असं म्हणून आर्यननं त्याच्या कानात समथिंग रोमॅन्टिक असं काहीतरी सांगितलं आणि ते ऐकून इंद्राच्या अंगावर एकदम शहारे आले. लाजून त्याचे गाल ब्लश करायला लागले आणि इंद्रा ओठ दाबून आणि तोंड झाकून हसायला लागला. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा तू चक्क लाजतोस. आणि इंद्रा म्हणाला, आर्या लाज तर वाटणारच ना यार, फर्स्ट लव फर्स्ट हनीमून, पण मीच एकटा लाजून काय करू? तुझ्या सिस्टरच्या मनात काय आहे ते आधी मला कळू दे. आणि तिथं गेल्यावर तिचा मूड चेंज झाला आणि तिने मला सोफ्यावर झोपवलं तर?
इतकी सगळी तयारी करून काय उपयोग? मलाच त्रास होईल जर मला पुन्हा तिने डिसअपॉइंट केलं तर. त्यापेक्षा मी तिच्याकडून काहीच होप ठेवणार नाही. आम्ही जस्ट फिरायला जाणार आणि जसं इथे राहतोय, ती बेडवर मी सोफ्यावर, तसंच राहणार. कारण आत्ता ती मधुशी जलस करते म्हणून निघाली आहे. खास माझ्यासोबत तिला जायचीच इच्छा आहे म्हणून नाही निघाली ती, हे विसरता येणार नाही. आर्यन आता थोडासा हसला आणि म्हणाला, इंद्रा, होप सोडायच्या नाहीत आणि मी सांगतो ते कर आणि पटापट शॉपिंग कर. आपण पुढच्या आठवड्यात तुमचं बुकिंग करूया. आणि इंद्रा म्हणाला, ओके बॉस, ये भी करके देखते है, बट आर्या, माझ्या हातावरची ही प्रेमाची लकीर आहे ना, ती खूप लांब आहे. आणि आर्यन म्हणाला, बट ये लकीर स्ट्रॉंग भी है. माझं मन सांगतंय की जेव्हा तुम्ही दोघे एकत्र याल ना, तेव्हा तुमचं लव सगळ्यांपेक्षा डिफरंट आणि बेमिसाल असेल. इंद्रा म्हणाला, पण मला नाही वाटत की आमच्यात असलं काही घडेल इतक्या लवकर. ती अजून यासाठी तयार नाही, कारण आत्ता आमची फ्रेंडशिप झाली आहे, मग लवशिप कधी होणार हे तर गुलदस्त्यातच आहे. पर वो जब होगा तब होगा, फिलहाल तो भाई काम पर फोकस करते है, असं म्हणून इंद्रानं फाईलमध्ये डोकं घातलं. आणि आता आर्या इंद्राला फोन करून म्हणाली, मला पैसे सेंड कर, मला शॉपिंग करायची. आणि मग इंद्रा म्हणाला, आरू, are you serious? तू खूप सिरियसली घेतलंस का गं? तू खरंच शॉपिंग करायला लागलीस की? आणि आर्या चिडून म्हणाली, म्हणजे तुला काय वाटलं, मी मजाक करते का? गुपचूप पैसे पाठव की मी डॅडकडून घेऊ. आणि इंद्रा म्हणाला, नको, मी आहे ना, इथून पुढे कोणतीही गोष्ट फक्त मला मागायची. आणि मग ती थोडी हसली आणि शॉपिंग करायला गेली. इतक्यात अर्जुनने अर्जंट सगळ्यांना बोलवलं आणि म्हणाला, आर्यन, तुला आणि इंद्राला उद्या दिल्लीला जायचं आहे आणि तिथली मिनी कॉन्फरन्स दोघांनी अटेंड करायची. आणि आर्यन म्हणाला, डॅड, या कॉन्फरन्सला तर तुम्ही आणि अंकल जाणार होता ना, मग असं अचानक आम्ही दोघे कसे काय जाणार? अर्जुन म्हणाला, टायगर, ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हा यंगस्टरसाठी. आम्ही काय अशा खूप कॉन्फरन्स केल्यात, पण यापुढे अशा कॉन्फरन्स आता तुम्ही दोघांनी करणं गरजेचं आहे आणि यातून खूप शिकायला मिळणार आहे तुम्हाला. जगभरातून खूप सगळे बिझनेसमन तिथे येतील आणि आपले एक्सपिरियन्स सांगतील, ते व्यवस्थित ऐकायचे आणि अशा कॉन्फरन्स म्हणून करायच्या. आणि USच्या कॉन्फरन्सला मी जाणार, तू इथे जा, इंद्राला सोबत घेऊन जा आणि काहीतरी नवीन शिकून या. आणि आर्यन खूप एक्साइट होता आता. पहिल्या कॉन्फरन्समध्ये त्याच्या कंपनीतर्फे तो सहभागी होणार होता.
आणि इंद्रा त्याला असिस्ट करणार होता. आणि डॅडनं दिलेली ही संधी खूपच रॉकिंग होती. आणि अतुल म्हणाला, सर, तुम्ही अचानक त्या दोघांना कसं काय पाठवायचं ठरवलं? कॉन्फरन्स आहे हे खूप आधीपासून माहीत असतानाही असं अचानक त्यांना का पाठवताय? आणि अर्जुन म्हणाला, अतुल, संधी आणि संकट अशी अचानकच येत असतात आणि त्याची सवय माझ्या दोन्ही मुलांना असावी असं मला वाटतं. आणि अचानक असलं तरी ते दोघेही कॉन्फरन्स जिंकून येणार बघ तू. And tiger is always ready. तो नेहमी तयार असतो, त्याला तयारीची गरजच नसते. तयारीची गरज तर त्यांना असते जे गाफील असतात. आणि माझा टायगर गाफील नाही, तो सावध आहे. आणि दुसरा आहे तो चित्ता आहे, त्यालाही झेप घेण्याची संधी मी देतोय. मला या दोघांना एक संधी द्यायचीच होती, ती आत्ता दिली. आणि अतुल म्हणाला, ओके बॉस, वैसे भी आपके डिसिजन तो आपके ही होते हैं, त्याला कोणी चॅलेंज नाही करू शकत. मग आता अर्जुनने इंद्राला आणि आर्यनला लवकर घरी पाठवलं आणि म्हणाला, तुमची पॅकिंग करून घ्या आणि सकाळच्या फ्लाईटने निघा. मग आता इंद्रा आर्यन दोघेही घरी निघाले आणि आर्यन खूप खुश होता. त्याला लवकर घरी बघितलं आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, तू यावेळी घरी कसा आलास? आणि तो स्वीटीला मिठीत घेऊन म्हणाला, जानेमन, माझी पॅकिंग कर, मी दिल्लीला निघालो आहे मिनी कॉन्फरन्ससाठी. डॅडने अपॉर्च्युनिटी दिली आहे and I am so happy. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, किती दिवसांसाठी? आर्यन म्हणाला, 2 दिवसांसाठी. And don't be a sad, आता तुला सवय करून घ्यावी लागेल माझ्याशिवाय राहण्याची. आणि स्वीटी थोडी नर्वस होत म्हणाली, ओके, आता हे तर कधी ना कधी होणारच आहे, तू जा आणि कॉन्फरन्स सक्सेस करून ये. आणि आर्यन तिच्याकडे बघून म्हणाला, स्वीटी बेबी, तू सॅड आहेस का? अगं हे होतच राहणार. आणि इथे डॅड आहेत, मॉम आहे, किंवा मग मामाकडे जा तुझ्या घरी. आणि ती म्हणाली, आर्यन, दिवसभर आहेत ना सगळे, मग रात्रीचं काय? आर्यन हसला आणि म्हणाला, ओके, तो इसका भी इंतजाम जल्दी कर देते हैं. I think थोडी इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजे. आणि स्वीटी काहीच न कळून म्हणाली, कसली इन्व्हेस्टमेंट? आणि आर्यनने तिच्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, ही इन्व्हेस्टमेंट म्हणजे माझ्या डार्लिंग वाईफला एकटं एकटं वाटणार नाही. तशी स्वीटी लाजली आणि त्याच्या मिठीत गेली.
मग तो 2 दिवस नसेल म्हणून आज थोडे लवकरच दोघे बेडरूममध्ये आले आणि 2 दिवस पुरेल इतका हॉट रोमॅन्स केला. मग इंद्रा थोडा सॅडच होता, कारण आरूला सोडून जावं लागणार होतं, तेही अचानक. पण नाही, असं सॅड होऊन चालणारच नाही. आरू काय इथे आहेच की, पण ही संधी पुन्हा येणार नाही असं म्हणून तो पॅकिंगला लागला. आणि आर्याला वाटलं की तो फिरायला जाण्याची पॅकिंग करतोय, म्हणून ती त्याला काही न बोलताच तिचं तिचं काम करत राहिली. आणि त्याच्याकडेही वेळ नव्हता तिला बोलत बसायला. त्यात कॉन्फरन्सचे काही पॉईंट्स काढले होते, ते वाचत वाचतच त्याची पॅकिंग सुरू होती. वर्ल्ड बेस्ट कंपन्यांमधून एक कंपनी म्हणजे अर्जुनची, आणि तिथून हे दोघे जाणार होते. म्हणजेच या दोघांकडून निश्चितच काहीतरी सगळ्यांच्या अपेक्षा असणार आणि अर्जुनच्याही अपेक्षा असणार. मग त्यावर अर्जुनला नाराज करून चालणार नव्हतं. इंद्रानं पाठीमागे ज्या अशा कॉन्फरन्स झाल्या होत्या त्या सगळ्यांची डिटेल्स काढली, त्याही वाचत होता. त्यानं सगळा डाटा कलेक्ट केला आणि आर्याला त्याच्याकडे बघून थोडं वेगळंच वाटलं. आणि ती म्हणाली, इंद्रा तू काय वाचतोस? तू नक्की कसली पॅकिंग करतो? आणि इंद्राकडे वेळ नव्हता तिला समजून सांगायला. आणि तो म्हणाला, Aaru stop please, I have very short time. तशी आर्या गप्प बसली. आता डिनरही त्यानं मोबाईलमध्ये वाचत वाचतच केला. कुणाकडेच बघत नव्हता तर आर्याकडे तरी कशाला बघेल. बेडरूममध्ये सुद्धा ती फक्त त्याच्याकडे बघत होती आणि नुसती त्याच्याकडे बघतच चालली होती. तो बेडरूममध्ये होता पण असून नसल्यासारखा होता. तो तिला काहीच बोलत नव्हता आणि तिला खूप वाईट वाटत होतं त्याच्या अशा वागण्याचं. आता ती त्याच्याकडे आकर्षित होत होती आणि तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. तिला झोप येत नव्हती. सतत या कुशीवरून त्या कुशीवर ती वळवळ करत होती. तिला काहीतरी हवं होतं आणि नेमकं काय पाहिजे ते सांगता येईना. आणि तिची अवस्था थोडी व्याकुळ झाली होती. मग सतत उठायची, त्याच्याकडे बघायची, पुन्हा झोपायची आणि त्याच्याकडे बघत बघतच ती झोपली. आणि इंद्रा रात्री केव्हा झोपला काय माहीत. आणि सकाळी तिने जेव्हा डोळे उघडले तेव्हा इंद्रा कुठेच नव्हता आणि त्यानं पॅक केलेली बॅगही नव्हती. तिनं बाथरूममध्ये पाहिलं तर तो नव्हता. मग ती पळतच खाली गेली आणि म्हणाली, मॉम इंद्रा कुठे आहे?
आणि इंद्राची आई म्हणाली, अगं तो तर गेला, 2 तास झाले त्याला जाऊन. आणि आर्या म्हणाली, कुठे गेला? त्याची आई म्हणाली, 2 दिवसासाठी दिल्लीला गेला आहे, तुला तो काही बोलला नाही का? आणि आर्या म्हणाली, नाही. आणि एकटाच गेलाय का? इंद्राची आई म्हणाली, आर्यनसुद्धा सोबत आहे असं म्हणाला तो. मग आता नक्कीच स्वीटी दिला काहीतरी माहीत असेल म्हणून तिने तिला फोन केला आणि स्वीटीने तिला सगळं सांगितलं आणि म्हणाली, आरू तुला इंद्रानं काहीच नाही सांगितलं का गं? मला तर आर्यननं सगळं सांगितलं आणि अगं ना जातच नव्हता मला सोडून. बेबी तू पण चल सोबत, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत 2 दिवसही, असं म्हणाला. असं थोडंसं स्वीटीनंही आता मुद्दामच सांगितलं. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी आणि इंद्रानं मला काहीच नाही सांगितलं, त्यानं असं का केलं? त्याला मला सांगावं असं का नाही वाटलं? स्वीटी म्हणाली, आरू तू रागाला जाऊ नकोस, पण तुझं चुकलं ना. तुम्हा दोघांमध्ये ती अटॅचमेंट आणि तो बॉन्ड अजून तयार झालाच नाही जो नवरा बायकोमध्ये व्हायला हवाय. 1 महिना होत आला तुमच्या लग्नाला, तरीही तुम्ही फिजिकली दूर आहात. आरू मी काय म्हणते कळतं ना तुला? तुम्हा दोघांचं मिलन झालं पाहिजे. तसं आरून आता डोळे झाकून घेतले आणि वाईट तोंड करून गप्प बसली आणि लगेच म्हणाली, स्वीटी दी कळलं कळलं, ठेवते फोन, असं म्हणून खूप घाई गडबडीत फोन ठेवला आणि स्वीटीने तिकडे डोक्यावर हात मारून घेतला आणि हिचं कसं व्हायचं असं म्हणाली. आणि आर्या इंद्राचा नवरा म्हणून मनात विचार करायला लागली. तो आत्ता कुठे जवळ आला आणि स्पर्श करायला लागला की आवडत होता, पण त्यापुढे काही करायचं म्हटलं की ती घाबरायची. आणि तिनं आता त्याचा फोटो हातात घेतला आणि त्याच्या फोटोकडे एक टक बघत बसली आणि तिची भीती घालवत होती. आणि हळूहळू हळूहळू फोटोतल्या इंद्राच्या ओठांच्या दिशेने ती तिचे ओठ घेऊन गेली आणि पुन्हा माघारी आली आणि नाही बाबा असं म्हणून तिने तो फोटो बाजूला ठेवला. पण त्या फोटोतला इंद्रा खट्याळपणे तिच्याकडे बघून हसत होता आणि त्याच्याकडे ती बघून लटक्या रागात म्हणाली, इंद्रा असं काय बघतोस, मग मला भीती वाटते तुझी, तू इतक्या जवळ आल्यावर कसतरी होतं आणि आता तू इथे नाहीस तर तुझी आठवण येते, I miss you. आणि फोन का नाही केला मला, आणि जाताना सांगितलं पण नाहीस, आता मी ना तुझ्याशी बोलणारच नाही आणि मी नाही तुझा किस घेणार जा, असं म्हणून गेली बाथरूममध्ये. आणि तिने आंघोळ करण्यासाठी कपडे काढले आणि तिथे सुद्धा तिला इंद्रा दिसत होता आणि तिनं पटकून टॉवेल गुंडाळला आणि म्हणाली, इंद्रा इथे पण तू बाथरूममध्ये काय करतोस? तसा तो गायब झाला आणि ती कावरी बावरी झाली.
मग आता तिनं आंघोळ केली आणि अशीच बाहेर आली टॉवेलला. आणि आता पुन्हा तिच्यासमोर चक्क हाताची घडी घालून इंद्रा उभा होता आणि तिने तो टॉवेल छातीजवळ मांड्यांमध्ये घट्ट पकडला आणि इंद्रा मात्र आता तिच्या त्या हॉट लुककडे टक लावून बघत होता. आणि ती म्हणाली, इंद्रा तुला लाज कशी वाटत नाही रे, बघू नकोस माझ्याकडे. आणि इंद्रा आता हळूहळू तिच्या जवळ आला आणि म्हणाला, डार्लिंग इतकी का लाजतेस, मी नवरा आहे तुझा, नवरा बायकोत इतकं तर चालतं. I love you Aaru. आणि आता आर्यानं लाजून खाली मान झुकवली आणि त्यानं तिच्या केसांची एक बट बाहेर काढली. त्याच्या बोटानं गोल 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 फिरवत राहिला आणि त्याची मादक नजर तिच्यावर रोखलेलीच होती. मग त्यानं ती बट सोडून दिली आणि त्या बटवर आणि तिच्या चेहऱ्यावर एकसाथ एक फुंकर घातली. तशी आर्या भानावर आली आणि तिने इकडे तिकडे बघितलं तर इंद्रा नव्हता. मग तिने पुन्हा इकडे तिकडे इंद्राला शोधलं, पण तो तिला दिसला नाही. आणि ती इंद्रा इंद्रा कुठे आहेस तू असं म्हणून इकडे तिकडे त्याला शोधत होती. आणि तिला वाटलं की आता तो बाल्कनीत असणार आणि शिडीवरून उतरत असेल, म्हणून ती बाल्कनीत गेली आणि तिने खाली वाकून पाहिलं, तिथेही इंद्रा नव्हता. मग तिच्या लक्षात आलं की तिचा हा भास आहे. आणि आता तिला जिकडे तिकडे इंद्रा दिसायला लागला होता आणि त्याचीच नशा तिला चढत होती. आणि आता तिने कपडे घातले आणि तिने स्वतःला आरशात बघितलं आणि छान मेकअप केला. आणि पुन्हा इंद्रा पाठीमागे उभा आहे असं तिला दिसलं आणि तिला म्हणाला, Aaru, you are looking so beautiful. तसं पुन्हा तिने पाठीमागं बघितलं आणि पुन्हा इंद्रा गायब झाला. आणि तिनं आता हातपाय आपटायला सुरुवात केली आणि म्हणाली, नो नो, हे काय होतंय मला, सगळीकडे तोच का दिसतोय? आता त्याला फोन करते आणि कुठं आहे ते विचारते, असं म्हणून तिने त्याला फोन केला. पण आता इंद्राचा फोन not reachable लागत होता आणि तिनं खूप चिडून बेडवर फोन आपटला आणि पुन्हा त्याच्या फोटोकडे बघून रागात म्हणाली, डफर कुठला, आता ये परत, तुला दाखवते गंमत. आणि आता तिला जेवायला सुद्धा मूड नव्हता. आणि इंद्रा आणि आर्यन कॉन्फरन्समध्ये होते आणि त्यांना मात्र मुंबईची आठवण येतच नव्हती. बघता बघता संध्याकाळ झाली. दोघेही थकून हॉटेलवर आले, छान फ्रेश झाले, पुन्हा डिनरसाठी खाली गेले आणि जेवण करण्याच्या आधी ड्रिंक मागवली. दोघांनीसुद्धा आज कॉन्फरन्स चांगलीच गाजवली होती आणि ही बातमी अर्जुन सरांपर्यंत केव्हाच पोहोचली होती, पण त्यांनी मुलांचं अभिनंदन न करता थोडे पेशन्स ठेवले. आणि या दोघांनी मात्र चिअर्स म्हणून ड्रिंक करायला सुरुवात केली आणि मग डिनर केला.
मग दोघेही रूममध्ये गेले आणि झोपलेसुद्धा. पण इकडे आरूला मात्र झोप येत नव्हती. ती डाव्या कुशीवर वळली आणि अचानक तिला तिच्या शेजारी एक हात डोक्याखाली घेऊन तिच्याकडे बघणारा इंद्रा तिला दिसला. आणि आता पुन्हा तिला आनंद झाला आणि तिनं स्वतः होऊन त्याच्या हातावर हात ठेवला आणि तोच हात तिने तिच्या गालावर ठेवला आणि म्हणाली, इंद्रा तू केव्हा आलास? दिवसभर मी तुला खूप मिस केलं. आणि इंद्रा म्हणाला, आरू मी सुद्धा तुला खूप मिस केलं, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आणि तू? आणि आरू त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, इंद्रा I miss you, मला आता तुझ्याशिवाय नाही करमत, तू आता पुन्हा जाऊ नकोस ना. आणि इंद्राने तिच्या चेहऱ्यावरून अलगद हात फिरवला आणि तिला डोळे मिटायला लावले आणि आता तिने सुद्धा अलगद डोळे मिटले आणि हळूहळू तीच त्याच्या ओठांच्या दिशेने तिचे ओठ घेऊन गेली. आणि आता डोळे झाकल्यामुळे तिची भीती जरा कमी झाली होती आणि तिने आता इंद्राच्या ओठांवर ओठ टेकवले आणि आता तिच्या ओठांना काहीतरी थंड थंड वाटलं आणि तिनं चमकून डोळे उघडले तर इंद्राऐवजी इंद्राचा फोटो तिच्यासमोर होता आणि तिच्या हातात होता आणि तिने त्याच्या फोटोला चक्क किस केला होता आणि ती खूप लाजली, खूप हसली आणि पुन्हा डोळे उघडे ठेवून तिने त्याच्या फोटोला किस केला आणि तिचे हार्टबीट आता खूप वाढायला लागले आणि ती खूप लाजून म्हणाली, ओ मॉम, हे मी काय केलं, आता मला खूप लाज वाटते. असं म्हणून तो फोटो बाजूला ठेवला आणि ब्लँकेट अंगावर घेतला आणि झोपली. आणि आता पुन्हा 2च सेकंदात पुन्हा ब्लँकेट उघडलं, इंद्राचा फोटो ब्लँकेटमध्ये घेतला आणि पुन्हा झोपली. आणि ब्लँकेटच्या आतून खूप सारे फोटोचे चुम्मे घेतलेले आवाज येत होते आणि ज्याचे ती इकडे इतके चुम्मे घेत होती तो मात्र नशेमध्ये दिल्लीमध्ये झोपला होता.